कल्याणमध्ये गावठी पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एकाला कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाने बेड्या ठोकून गजाआड केला. पोलिसांनी त्याच्याकडून एक देशी पिस्तूल, मॅगझिन, दोन जिवंत काडतूस आणि एक काडतुसाची पुंगळी असा एकूण बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिंदास अनंत म्हात्रे, वय वर्ष छत्तीस असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतूस आणि एका काडतुसाची पुंगळी असा बासष्ट हजारांचा शस्त्रसाठा जप्त केला. कल्याण गुन्हे शाखेचे पोलीस शिपाई मिथुन राठोड यांना कल्याण कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नेतिवली चक्कीनाका परिसरात राहणारा एक इसम विनापरवाना गावठी पिस्तूल आणि काडतुसे बाळगत असल्याची माहिती मिळाली होती. माहितीच्या आधारे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून बिंदासला कल्याण कोळसेवाडी परिसरातून अटक केली. पोलिसांनी बिंदासच्या राहत्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडून एक देशी पिस्तूल, मॅगझिन, दोन जिवंत काडतूस आणि एक काडतुसाची पुंगळी असा बासष्ट हजारांचा शस्त्रसाठा जप्त केला. बिंदासवर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस तसेच मुंबई पोलीस कायदा कलम सदतीस एक, एकशे पस्तीस अन्वये कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बिंदासने पिस्तूल कुठून आणलं व कशासाठी आणला याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे, पोलीस उपनिरीक्षक किरण भिसे, सह पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, पोलीस हवालदार विजय जिरे, विलास कडू, पोलीस नाईक दीपक महाजन, पोलीस शिपाई विजेंद्र नवसारे, ज्योत्सना कुंभार यांनी बजावली आहे.
आमच्या मिथुन राठोड म्हणून आमच्याकडे काम करणारे अंमलदार आहेत, त्यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली की बिंदास म्हात्रे म्हणून जो एक इसम आहे छत्तीस वर्षाचा, त्याच्याकडे एक देशी गावठी कट्टा आहे आणि पिस्टल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याचं हाऊस सर्च घेतलं. त्याच्या हाऊस सर्चमध्ये आम्हाला एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन राऊंड आणि एक काडतूस असं मिळालेलं आहे आणि तीन बॅरल मिळालेले आहेत.
सर.
आम्ही त्याला कल्याण कोळसेवाडीच्या हद्दीमधून पकडलेला आहे, चक्की नाक्याच्या इथून, आणि त्याच्या पार्श्वभूमीचा सध्या तपास चालू आहे, प्राथमिक तपास चालू आहे. अजून काही त्याच्या बाबतीतची पूर्ण माहिती नाही आहे, तपासामध्ये निष्पन्न होईल. बाबतीत तपास चालू आहे. आम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन आहे त्याच्या बाबतीत की कुठून आणलेलं आहे ते, तर त्याच्यावरती वर्कआउट चालू आहे.